सांगलीत भारती विद्यापीठ समोरून बावीस हजार पाचशे पन्नास रुपयांचा सोन्याचा ऐवज आणि रोख रक्कम असणारी पर्स कुणीतरी अज्ञात चोरट्यांनी लंपास केले. या प्रकरणी रेखा गोपीनाथ पवार वय छत्तीस यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून अज्ञात चोरट्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी या नवीन वसाहत शाहू कॉलनी सांगली येथे राहतात. शनिवारी एकोणतीस जून रोजी दुपारी एक वाजता त्या सांगलीत खरेदी करण्यासाठी गेल्या असता भारतीय विद्यापीठ शेजारी असलेल्या भांड्याच्या दुकानासमोरून कुणीतरी अज्ञात चोरट्याने पाळत ठेवून गर्दीचा फायदा घेत फिर्यादीचे वीस हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने, अडीच हजार रुपये रोख रक्कम आणि पन्नास रुपयांची लेडीज पर्स असा एकूण बावीस हजार पाचशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल चोरून नेलाय. चोरी झाल्याचे लक्षात येताच फिर्यादीने आजूबाजूला शोधाशोध केली, मात्र पर्स कुठेच मिळून आली नाही. अखेर फिर्यादीने या प्रकरणी सांगली शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून पोलिसांनी अज्ञात चोरट्यावर गुन्हा दाखल केला आहे.